नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओत पाहणार आहोत आपल्या ब्रह्मांडविषयीच्या काही भन्नाट आणि मनोरंजक बाबी. जेव्हा जेव्हा आपला टीव्ही किंवा अन्य आवाज उत्पन्न करणारा रेकॉर्डर किंवा म्युझिक सेट तो निरुपयोगी आवाज तयार करत असतो, तो कर्कश आवाज बिग बँग म्हणजे महाविस्फोट नंतर लगेच तयार झालेल्या रेडिएशनचा परिणाम आहे, जो अद्याप पंधरा अब्ज वर्षानंतर सुद्धा संपूर्ण अंतरिक्षमध्ये आहे. खगोलशास्त्रज्ञांनुसार आपण म्हणतो की या अस्तित्वात असलेल्या विश्वात प्रत्येक भौतिक वस्तू आपल्याला ज्ञात आहे. यात कोट्यवधी तारे, सौरमंडळ आणि आकाशगंगा आहेत, परंतु हे सर्व एकूण गोष्टींपैकी केवळ पंचवीस टक्के मात्र आहे. अद्याप अशा बऱ्याच गोष्टींचा शोध लावला गेलेला नाही. याचा अर्थ असा की येत्या भविष्यात या उरलेल्या पंच्याहत्तर टक्के गोष्टी आपल्याला कळतील आणि काही गोष्टींमुळे आपल्याला आश्चर्याचा धक्का बसणार आहे. जर इस्रोने पक्षी अंतराळात पाठवला तर तो उडणार नाही आणि लवकरच मरणार देखील. तेथे उडण्यासाठी कोणतीही हवा नसल्यामुळे पक्ष्यांना उडण्यासाठी फोर्स निर्माण करता येत नाही. अंतराळात वातावरण नसते, तेथे फक्त व्हॅक्यूम म्हणजे निर्वात असतो. यामुळे अंतराळात हवेचा दाब नसतो. या कारणामुळे अंतराळात पक्षी किंवा विमान उडू शकत नाही. जर आपण हा पक्षी मंगळ ग्रहावर सोडला तर तो उडेल, परंतु लवकरच ऑक्सिजन शिवाय मरेल सुद्धा. तिथेच हा पक्षी चंद्रावर उडू शकणार नाही, कारण चंद्रावर वातावरण नाही. याचं कारण असं की मंगळ ग्रहावर वातावरण म्हणजे हवा आहे, परंतु चंद्रावर नाही, कारण चंद्राची ग्रॅव्हिटी खूप कमी आहे. डार्क मॅटर हा एक असा पदार्थ स्पेसमध्ये सापडला आहे जो दिसत नाही, पण त्याच्या गुरुत्वाकर्षणाचा परिणाम नक्कीच जाणवला आहे. हिंदीमध्ये याला श्याम पदार्थ असे नाव देण्यात आले आहे, कारण तो आहे परंतु दिसत नाही. डार्क मॅटर हा एक असा पदार्थ आहे ज्यास आपण अँटीमॅटर देखील म्हणतो. जर डार्क मॅटर एखाद्या वस्तूच्या संपर्कात आला तर ती वस्तू अदृश्य होईल, मग ती माणूस असो किंवा काहीतरी दुसरं. वैज्ञानिक डार्क मॅटर बनवण्याचा प्रयत्न करीत आहेत, परंतु ते फारच महाग आहे. आपण एक मिनिटात शंभर तारे मोजले तर दोन हजार वर्षात आपण संपूर्ण आकाशगंगा मोजू शकतो. जर आपल्याकडे एका जन्मात शंभर वर्षे आयुष्य असेल तर हे कार्य पूर्ण होण्यासाठी वीस पेक्षा जास्त जन्म लागतील. आणि पूर्ण अंतराळात अशा कित्येक आकाशगंगा आहेत ज्याची आपण कल्पना देखील नाही करू शकत. बिग बँग नंतर विश्वाचा विस्तार झाला आणि तो आपल्या सद्यस्थितीत आला, परंतु आधुनिक विज्ञानानुसार भौतिक वस्तू प्रकाशाच्या वेगाने पसरत किंवा ट्रॅव्हल करत नाही. परंतु बिग बँग सिद्धांतानुसार हे निश्चित झाले आहे की विश्व पंधरा ट्रिलियन वर्षात त्र्याण्णव ट्रिलियन प्रकाश वर्ष एवढे पसरले आहे. एक प्रकाश वर्ष म्हणजे प्रकाशाचा एका वर्षात झालेला प्रवास म्हणजे इतके अंतर होय. पण आईन्स्टाईनचे सापेक्षतावाद सिद्धांत ही गुंतागुंत स्पष्ट करतो. त्यानुसार दोन आकाशगंगा समान प्रमाणात किंवा एकमेकांमधील अंतराच्या रेशोनुसार एकमेकांपासून दूर होत आहेत. याचा अर्थ असा आहे की हे विश्व सर्व काळ पसरत आहे आणि आधीपेक्षा अजून मोठं होत आहे. बिग मेगेलिनिक क्लाउड आकाशगंगा ही सर्व आकाशगंगांमधील सर्वात चमकदार आकाशगंगा आहे. ही केवळ दक्षिणी गोलार्धामधून दिसते. ही पृथ्वीपासून एक पॉईंट सात लाख प्रकाशवर्ष दूर आहे आणि तिचा व्यास चाळीस हजार प्रकाशवर्ष आहे. Abella two zero two nine स्पेसमध्ये सर्वात मोठी आकाशगंगा आहे. तिचा व्यास छप्पन लाख प्रकाशवर्ष आहे आणि ती आपल्या आकाशगंगेपेक्षा ऐंशी पट मोठी आहे. ती पृथ्वीपासून एकशे सात कोटी प्रकाशवर्ष दूर आहे. धनु एक लघु आकाशगंगा आहे जिचा शोध एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये लागला होता आणि पृथ्वीपासून ही आकाशगंगा सर्वात जवळ आहे. ती पृथ्वीपासून फक्त सत्तर हजार प्रकाश वर्ष दूर आहे. अँड्रोमेडा आकाशगंगा ही डोळ्यांनी पाहिली जाणारी सर्वात लांबची आकाशगंगा आहे. ती पृथ्वीपासून तेवीस लाख नऊ हजार प्रकाश वर्ष दूर आहे. या आकाशगंगेत सुमारे तीनशे ट्रिलियन तारे आहेत आणि तिचा व्यास एक लाख ऐंशी हजार प्रकाश वर्ष एवढा आहे. बहुतेक आकाशगंगांचा आकार अंडाकार म्हणजे इलिप्टिकल असतो, परंतु काहींचे स्वरूप बदलत राहते. आपली आकाशगंगा मंदाकिनी आहे, जिचा आकार इलिप्टिकल आहे. अबेला I R आकाशगंगा आपल्या ब्रह्मांडातील सर्वात लांबची आकाशगंगा आहे. ही पृथ्वीपासून तेरा पॉईंट दोन ट्रिलियन प्रकाश वर्षाच्या अंतरावर आहे. दोन हजार चार मध्ये युरोपियन दक्षिणी वेधशाळेतील खगोलशास्त्रज्ञांनी या आकाशगंगेचा शोध लावण्याची घोषणा केली. आता बघूयात ब्रह्मांड कॅलेंडर. बिग बँग नंतर डायनोसॉर जन्मासह अनेक खगोलीय आणि पृथ्वीच्या उत्पत्तीच्या घटना घडल्या. या सर्व गोष्टी बऱ्याच दिवसात घडल्या, ज्या एका सामान्य माणसाला समजून घेणे शक्य नाही. या समस्येवर मात करण्यासाठी अमेरिकन गणितज्ञ आणि खगोलशास्त्रज्ञ कार्ल सागन यांनी ब्रह्मांड कॅलेंडर बनवले. या कॅलेंडरमध्ये एका वर्षात बिग बँगमध्ये झालेल्या स्फोटापासून आजपर्यंतच्या मानवी इतिहासाचे वर्णन केले गेले आहे. तर चला बघूयात या कॅलेंडरच्या घटना ज्या एका वर्षाच्या कालावधीत आहेत. तर आता आपण पाहणार आहोत या कॅलेंडरनुसार कोणत्या महिन्यात कोणत्या तारखेला आणि किती वाजता कुठल्या गोष्टीची उत्पत्ती, कुठल्या प्राण्यांची उत्पत्ती झाली किंवा ते जन्मास आले. एक जानेवारी सकाळी बारा वाजता महाविस्फोट, बिग बँग, विश्वाचा जन्म. पंधरा मार्च पृथ्वी, तारे आणि आकाशगंगा. एक मे आपली आकाशगंगा मंदाकिनी. आठ सप्टेंबर आपला सूर्य. नऊ सप्टेंबर आपले सौरमंडळ. बारा सप्टेंबर पृथ्वी. तेरा सप्टेंबर आपला चंद्र. वीस सप्टेंबर पृथ्वीचे वातावरण. एक ऑक्टोबर जमिनीवरील एकपेशी प्राणी. अठरा डिसेंबर अनेक पेशी असलेले प्राणी. एकोणीस डिसेंबर पहिला मासा. एकवीस डिसेंबर प्रथम स्थली आणि रोपे. तेवीस डिसेंबर सरपटणारे प्राणी. चोवीस डिसेंबर पहिला डायनासोर. सव्वीस डिसेंबर प्रथम स्तनपायी प्राणी. सत्तावीस डिसेंबर पहिला पक्षी. अठ्ठावीस डिसेंबर प्रथम फूल व वनस्पती. एकोणतीस डिसेंबर डायनासोर नष्ट झाले.
मानवाचा जन्म एकतीस डिसेंबर रोजी रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी झाला आणि तेव्हापासून आतापर्यंत एकूण मानवी इतिहासाच्या वाट्याला या कॅलेंडरमध्ये फक्त पाच मिनिटे आहेत. याचा अर्थ पृथ्वीचा इतिहास एक वर्षाचा आहे आणि पृथ्वीवर राज्य करणारा मानव व मानवी इतिहास फक्त पाच मिनिटांचा आहे. आणि आपण माणसांचा कोणत्या सेकंदाला या विश्वाचा इतिहास आणि भूगोल होईल हे सांगता येत नाही. तर मित्रांनो, ह्या होत्या ब्रह्मांडविषयीच्या काही भन्नाट गोष्टी. जर आपणास माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशा मनोरंजक व्हिडिओज नेहमी पाहता येतील.